नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला हिमालयाच्या पावडरच्या डब्यापासून खूप सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. तुमच्याकडे जर असा डब्बा असेल तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करा. आता आपण या डब्याचा हा स्टिकर काढून घेऊया. अगोदर आपण कैचीने या पद्धतीने तो काढून घेऊया आणि नंतर हाताने तो व्यवस्थितपणे काढून घेऊया. स्टिकर आता या बॉटलचा मी काढून घेतलेला आहे. आता ही बॉटल आपल्याला कट करायची आहे, त्यासाठी येथे मी अगोदर चाकूचा वापर करणार आहे. या पद्धतीने इथे आपण ही बॉटल चाकूच्या साहाय्याने कट करून घेऊया. आता ही बॉटल कट करून झाल्यानंतर ह्याचा जो वरचा भाग आहे तो आपल्याला लागणार नाही, तो बाजूला ठेवूया. आता वरच्या बाजूने ही आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायची आहे, त्यासाठी येथे मी कैचीचा वापर करणार आहे. अशा पद्धतीने कैचीने आपण वरचा भाग व्यवस्थितपणे कट करून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला आणखी थोडंसं वेगळ्या पद्धतीने कट करायचं आहे, त्यासाठी याच्यावरती मी स्केच पेननी मार्क करणार आहे. स्केच पेनने आपण या पद्धतीच्या लाईन या डब्यावरती वरच्या बाजूस करून घेणार आहोत. लाईन मी या पद्धतीने करून घेतलेले आहेत. आता या लाईन आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने कैचीने आपण ज्या ठिकाणी मार्क केलेला आहे त्या ठिकाणी कट करून घ्यायचं आहे. इथे मी या पद्धतीने सर्व लाईन कट करून घेतलेले आहेत. आता या कट करून घेतलेल्या पट्ट्या आपल्याला एकाड एक अशा पद्धतीने खालच्या बाजूला दाबून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने इथे मी एक एक पट्टी सोडत खालच्या बाजूला दाबून घेतलेली आहे. अशा प्रकारे इथे मी सर्व पट्ट्या खालच्या बाजूला करून घेतलेल्या आहेत. या पट्ट्या आता खालच्या बाजूला ज्या केलेल्या आहेत त्या आपल्याला मधोमध अर्ध्या अर्ध्या कट करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर असेच काही टाकाऊ वस्तूंचे व्हिडिओज जर बघायचे असतील तर भरपूर सारे व्हिडिओज मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने इथे मी या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. कट करून झाल्यानंतर आता याला आपल्याला डेकोरेट करायचं आहे, त्यासाठी इथे मी रेड ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. या कलरचा वापर करून आपण याच्यावरती फ्लावर्स तयार करणार आहोत. त्यासाठी येथे मी इयरबडचा वापर करणार आहे. इयरबडच्या साहाय्याने याच्यावरती अशा पद्धतीचे फ्लावर्स मी तयार करून घेत आहे. तुम्हाला जशी डिझाईन करायची आहे तशी डिझाईन करू शकता किंवा तुम्हाला जे कलर्स आवडतात ते कलर तुम्ही येथे वापरू शकता. असे हे इयरबडच्या साहाय्याने मी रेड कलरचे फ्लावर्स तयार करून घेतलेले आहेत. आता याच्यावरती मी पानांची डिझाईन करणार आहे, त्यासाठी इथे मी इयरबडचाच वापर केलेला आहे. अशा पद्धतीने इथे मी पानांची डिझाईन याच्यावरती करून घेत आहे. पानांची डिझाईन करून झाल्यानंतर वरच्या ज्या पट्ट्या आहेत त्यांनासुद्धा या पद्धतीने मी ग्रीन कलर करून घेत आहे. पट्ट्यांना ग्रीन कलर करून झाल्यानंतर आता येथे मी रेड कलरचे डॉट पट्ट्यांच्या खालच्या बाजूला अशा पद्धतीने करून घेत आहे. या पद्धतीने तुम्हाला जशा डिझाईन्स आवडतात तशा डिझाईन तुम्ही करू शकता. डिझाईन इथे आता डब्यावरती आपण करून घेतलेली आहे. डिझाईन केल्यानंतर आता हा डब्बा तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. आता हा सर्व कलर आपल्याला सुकायला ठेवायचा आहे. कलर सुकल्यानंतर आता याचा उपयोग मी या पद्धतीने आर्टिफिशियल प्लांटर ठेवण्यासाठी करणार आहे किंवा याच्यामध्ये तुम्ही माती घालूनही झाडे लावू शकता. आणि जर का तुम्हाला याचा फ्लावर वेससारखा वापर करायचा नसेल किंवा झाड लावायचं नसेल तर याचा उपयोग तुम्ही पेन स्टँडसारखा सुद्धा करू शकता. अशा पद्धतीने इथे मी याचा उपयोग फ्लावर वेससारखा केलेला आहे. तुम्हाला जसा करायचा असेल तसा तुम्ही करू शकता. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा. Thank you.